नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कुत्र्यास खाऊ घाला या गोष्टी. पैशाच्या कमतरतेबरोबर अनेक गोष्टीबरोबर मिळेल यश. लाल किताबातील अचूक उपाय आहे हा. चला तर मग पाहूया कुत्र्यास कोणती गोष्ट खाऊ घातली पाहिजे. कुत्रा हा केतू ग्रहाचा प्रतीक आहे. पांडव यांच्या स्वर्गयात्रेदरम्यान युधिष्ठिर याच्यासोबत कुत्रा स्वर्गात गेला होता. यामुळे कुत्र्याची सेवा केल्यास केतू प्रसन्न होतो. त्यानंतर जीवनात कोणतीही समस्या येत नाही. कुत्र्यास फक्त भाकरी आणि दूध दिल्यावर काम पूर्ण होणार नाही. आयुष्यात पैशाची कमतरता असेल, व्यवसाय चालत नसेल, तुमच्यावर कर्ज वाढत असेल, नोकरीत समस्या येत असतील किंवा तुमचे आरोग्य चांगले नसतील तर याचे कारण तुमचे ग्रहदोष देखील असू शकतात. विशेषतः जेव्हा केतू ग्रहाचा प्रभाव नकारात्मक असतो तेव्हा व्यक्तीला आर्थिक, मानसिक आणि आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागते. या संदर्भात ज्योतिष ग्रंथ असलेल्या लाल किताबामध्ये उपाय दिले आहेत. त्यानुसार केतू ग्रहाच्या शांतीसाठी कुत्र्यास चपाती किंवा त्याच्या आवडीची वस्तू खाऊ घाला. कुत्रा हा केतू ग्रहाचा प्रतीक आहे. पांडव यांच्या स्वर्गयात्रेदरम्यान युधिष्ठिर यांच्यासोबत कुत्रा स्वर्गात गेला होता. यामुळे कुत्र्याची सेवा केल्यास केतू प्रसन्न होतो. त्यानंतर जीवनात कोणतीही समस्या येत नाही. कुत्र्यास फक्त भाकरी आणि दूध दिल्यावर काम पूर्ण होणार नाही. ज्या पद्धतीने व्यक्ती एकाच पद्धतीचे जेवण करून बोर होतो तसे कुत्रेही कुत्र्याचेही असते. कुत्र्यास वेगवेगळे स्वाद अन आवश्यक असतात. त्यामुळे कुत्र्यास आवडणाऱ्या वस्तू त्याला खाण्यास दिल्या पाहिजेत. कुत्र्यास काय खाऊ घालावे? एक. कुत्र्यास दूध, भाकरी, चपाती, ब्रेड, बिस्किट खाऊ घालणे शुभ आहे. दोन. शनिवारी आणि मंगळवारी कुत्र्यास जेवण जरूर द्या. तीन. कुत्र्यास खाऊ घातल्यामुळे केतू ग्रहासोबत राहू आणि शनी ग्रहसुद्धा शांत होतो. चार. संध्याकाळी किंवा सकाळी एखाद्या निर्जन स्थळी जाऊन कुत्र्यास जेवण द्या. पाच. जास्त कुत्रे एकत्र करू नका, त्यामुळे लोकांनाही त्रास होऊ शकतो. सहा. सात वेळा खाद्यपदार्थ डोक्यावरून फिरवून कुत्र्यास खाऊ घाला, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होईल. सात. शक्य झाल्यास काळ्या कुत्र्यास जेवण द्या, कारण काळा रंग केतू आणि शनी दोघांचे प्रतिनिधित्व करते. आठ. नियमित हा व्यायाम केल्यास काही दिवसातच फरक दिसेल. नियमित हा उपाय केल्यास काही दिवसातच फरक दिसेल. काय होतात फायदे?
एक, पैशाची कमतरता दूर होते. यामुळे पैशाची कमतरता दूर होते. दोन, व्यवसाय चांगले व्यवसायात चांगले यश मिळते. तीन, कर्जापासून सुटका मिळते. चार, नोकरीत समस्या असतील तर त्या दूर होतात. पाच, तुमचे आरोग्य चांगले राहते. सहा, घरात सुख शांती राहते. सात, शत्रू कमकुवत होतात. अशा प्रकारे आपण पाहिलं की कुत्र्यास खाऊ घाला या गोष्टी पैशाच्या समस्या असतील किंवा पैशाच्या कमतरतेबरोबरच अनेक गोष्टींवर यामुळे यश मिळेल आणि लाल किताबातील हे अचूक उपाय आहेत. तुम्ही हे उपाय नक्की करून बघा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपलं Yogeshwar Krupa या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.